महाराष्ट्रामध्ये ASO म्हणजे असिस्टंट सेक्शन ऑफिसर याची निवड कशा प्रकारे होते किंवा तुम्ही ASO officer होऊ शकता का? पहा, तुमच्याकडे कोणतीही पदवी असेल आणि तुमचं वय 18 ते 38 वर्षादरम्यान असेल तर तुम्ही ASO officer होऊ शकता. हे क्लास 2 म्हणजे ग्रुप बी मधील नॉन गॅजेटेड पद आहे. हे पद महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयामध्ये आणि विधान भवनामध्ये दिलं जातं. ही भरती MPSC अंतर्गत म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे होते. आता ASO पदाची निवड प्रक्रिया म्हणजे सिलेक्शन प्रोसेस कशी राहते हे नीट समजून घ्या. आता ASO पदासाठी मुख्य तीन टप्पे असतात. पहिला पूर्व परीक्षा. MPSC कडून 100 गुणाची MCQ टाईपची परीक्षा घेतली जाते, पण लक्षात ठेवा, ही फक्त क्वालिफाईंग एक्झाम आहे. याचे गुण तुमच्या फायनल कट ऑफ मध्ये धरले जात नाही. दुसरी मुख्य परीक्षा म्हणजे मेन्स. यानंतर तुमची 400 गुणाची मुख्य परीक्षा होते. यामध्ये दोन पेपर घेतले जातात, पेपर 1 आणि पेपर 2. या दोन्ही पेपरसाठी हे विषय राहतात. आता या प्रत्येक प्रश्नाला 2 गुण राहतात आणि या दोन्ही पेपरचे 400 मार्क फायनल मेरिटमध्ये धरले जातात. आता मुख्य परीक्षेनंतर शेवटचा टप्पा म्हणजे इंटरव्ह्यू. आता इंटरव्ह्यू हा 50 मार्कासाठी राहतो. आता इंटरव्ह्यूचे 50 आणि मुख्य परीक्षेचे 400 या दोघांचे मिळून तुमचा फायनल कट ऑफ लागतो. आता तुम्ही जर ASO officer झालात तर तुम्हाला कामे काय करावी लागतील हे नीट समजून घ्या. ASO officer हा मंत्रालयातील एक महत्वाचा प्रशासकीय अधिकारी असतो आणि त्याला हे खालील कामे करावी लागतात. आता तुम्हाला ASO भरतीची संपूर्ण माहिती आणि यासाठी लागणारी बुक लिस्ट मी तुम्हाला शेअर करतो. तुम्ही फक्त हा व्हिडिओ तुमच्या तीन मित्रांना शेअर करा, फॉलो करून कमेंटमध्ये नेक्स्ट ASO type करा. यानंतर याच्या तिन्ही लिंक सरळ तुम्हाला मेसेजमध्ये मिळून जातील आणि हो, आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला या लिंक मिळून जातील.